नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि दोन दिवस ताईला मिस केला असेल तर चला मी परत आलेली आहे. थोडंसं काम होतं आणि काय होतं या गोष्टी आपण नंतर बोलूया, पण मी आलेली आहे आणि आजपासून परत व्हिडिओ चालू होणार आहे आणि आपलं काम चालू होत आहे. तर सगळ्यांनी ज्यांनी या दोन दिवसामध्ये काही ऑर्डर केल्या असतील किंवा ज्यांच्या काही राहिलेल्या ऑर्डर्स आहेत त्या सगळ्यांनी आपापले नंबर हाय करून वरती घ्या, म्हणजे मी फटाफट काम करायला सुरुवात करते. तर चला आज बघूया आपण या वर्षाची डिसेंबर महिन्यातली शेवटची पौर्णिमा, ती पण येत आहे शनिवारी पंधरा तारखेला. शनिवारी आणि शुक शनिवारी आणि रविवारी थोडी थोडी पौर्णिमाही राहणार आहे. पण पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे शनिवारी रात्री करायचं काय रेमेडी करायची, म्हणजे आपल्याला मागच्या वर्ष मागचं वर्ष कसं होतं, शनीचं वर्ष होतं, कोणालाही ते चांगलं गेलेलं नाहीये. प्रत्येकानं कधी कुणी कुणाचे पालक संपले म्हणजे देवाघरी गेले, कुणाचे पालक देवाघरी गेले, कुणाची मुलं देवाघरी गेली, कुणाचे ॲक्सिडेंट झाले त्याच्यामध्ये हात पाय कान गेले, कुणाचे डिवोर्स झाले, कुणाची प्रेम तुटली, कुणाचं काय म्हणजे जेवढी आपल्या कोण बर्बाद झालं बिझनेसमध्ये, अशा गोष्टी अफाट घडलेल्या आहेत. का तर शनी महाराजांनी कर्मफळं दिलेली आहेत आपली आपल्याला, दुसरं तिसऱ्या ह्याच्यात काही नाहीये. कर्मफलदाता शनी त्याचं वर्ष घेऊन आला आणि त्यानं त्याची फळं दिली आपल्याला. आता कोण येणारे वर्ष घेऊन, तर मंगळ येणारे आणि त्याच्याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती अर्धी तर देऊन झालेली आहे, पण अजूनही भरपूर सारी माहिती मी तुम्हाला इथे ज्योतिष कट्टावर देतच राहणार आहे. तर आजची रेमेडी आपण बघायची आहे, पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं. या वर्षातली शेवटची पौर्णिमा ही आहे आणि त्याचा पुरेपूर फायदा आपण करून घ्यायचा आहे. कशासाठी, तर मागच्या वर्षी जे जे शनी महाराजांनी आपल्या पुढे वाढून ठेवलं होतं ते ते सगळं let go करण्यासाठी. अमावस्या दिवशी आपण काय करत असतो की नवीन गोष्टीला सुरुवात करत असतो, म्हणजे त्या दिवशी न्यू मून असतो आणि पौर्णिमेला फुल मून असतो. त्या दिवशी आपण काही गोष्टी आपल्या आयुष्यातल्या let go करायच्या आहेत, हा वर्षाची शेवटची पौर्णिमा आहे म्हणून. आता चांगलं काय करायचंय आणि काय हे पहिल्यांदा लक्षात घ्या. सगळ्यात पहिल्यांदा ज्यांच्याकडं सेलेनाइट ट्रे आहे त्यांनी सेलेनाइट ट्रेमध्ये सेलेनाइट ट्रे या प्रकारचा घेतला नसेल तर जरूर घ्या. सेलेनाइट प्लेटमध्ये एक सुंदर रेमेडी नवीन वर्षासाठी तुम्हाला येत आहे. याच्यामध्ये एक दोन तीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगून टाकेल की सेलेनाइट ट्रेमध्ये ही रेमेडी फक्त करा आणि मंगळाचा प्रताप काय आहे आणि पैशाचा प्रताप काय आहे हे तुम्हाला बघायला मिळेल. तर ज्यांच्याकडे सेलेनाइट ट्रे आहे त्यांनी सेलेनाइट ट्रेमध्ये आपली सगळी ब्रेसलेट, क्रिस्टल सगळं गंगाजलानं स्वच्छ धुवायचं आहे आणि फुल मूनमध्ये ठेवून टाकायचं आहे. हे सगळ्यात मोठं काम करायचं आहे. दुसरं, आपली पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल अजून कुणी घेतली नसेल तर जरूर घ्या. खूप जणांच्या रिक्वेस्ट आल्या तर आपण त्याच्यावर ऑफर ठेवू शकतो, पण आता नाही.
म्हणजे एक दोन जणांसाठी ऑफर नाही ठेवू शकत, खूप रिक्वेस्ट आली, आता मी नक्की ऑफर ठेवेल. वॉटर बॉटल ही एक गोष्ट अशी आहे किंवा वॉटर ही गोष्ट असं आहे की आपण रोज पाणी पिताना प्रत्येक सिपला जरी आपण अफर्मेशन दिल्या तर फार लवकर ती कामं सगळी पूर्ण होतात आपली. त्यामुळे वॉटर बॉटल घ्यायला कोणी विसरू नका. आता ज्यांच्याकडे वॉटर बॉटल आहे त्यांनी वॉटर बॉटल भरून ठेवायची आहे. नेहमीसारखी जी आपण फुलमूनमध्ये भरतो, चिठ्ठी एक त्याच्यामध्ये लिहून खालच्या क्रिस्टलमध्ये टाकून द्या किंवा हात लावून सगळ्यांनी अफर्मेशन द्या, सगळे नंबर एक्केचाळीस एक्केचाळीस वेळा बोला आणि ते फुलमूनमध्ये वॉटर ठेवा आणि सगळ्यांनी सकाळी थोडं थोडं प्या, राहिलेलं म्हणून वॉटर फ्रीजमध्ये व्यवस्थित दुसऱ्या बाटलीत घालून ठेवून टाका. कोणी आजारी असेल, कुठे निगेटिव्ह ऊर्जा असेल, काय असेल त्यावेळी ते वापर करायला त्यांचा त्याचा उपयोग होतो. हे सगळं झालं. क्रिस्टल सगळे ज्यांच्याकडे अगदी हा ट्रे नाही आहे त्यांनी काचेच्या बाउलमध्ये ठेवा. हे फुलमूनला सगळी आपली कामं करायची आहेत ती झाली. आता त्यानंतर नवीन जुन्या वर्षातली शेवटची पौर्णिमा, यामध्ये आपण आपल्या आयुष्यातनं काय let go करायचं आहे हे आता ऐका. पंधरा डिसेंबरला आहे पौर्णिमेला, त्या दिवशी संध्याकाळी चंद्र आपल्या रूपावर असतो, तेजावर असतो, त्या ती वेळ बघा, जिथं जिथं तुमच्या घरापाशी जसा जसा दिसत असेल तसा, वेळेचं काही बंधन नाही ह्याला. घ्यायचे आहेत बारा तेजपत्ते, बारा तेजपत्ते घ्यायचे, बरोबर बाराच घ्यायचे, प्रत्येक वर्षातलं एक एक असं धरून मी सांगतेय, त्यामुळं बाराच तेजपत्ता, तमालपत्र, बे लीव्स जे तुम्हाला म्हणायचं असेल ते घ्या. आपल्या मराठी भाषेमधलं तमालपत्र, हिंदीमधला तेजपत्ता हे घ्या. चांगलं स्वच्छ घ्या, त्याला उगाच छिद्र वगैरे पडलेली नसावी, असं स्वच्छ पान घ्या आणि त्याच्यावर जी गुळगुळीत बाजू आहे त्याच्यावर काळ्या पेननं, नीट ऐका, बाकी काहीच चालणार नाहीये, काळ्या पेननं आपल्याला मागच्या वर्षीमध्ये जे झालं ते यावर्षी नको आहे. कर्ज झालं तुम्हाला तर तुम्ही तिथं लिहून टाकायचं आहे की दोन हजार सव्वीस साली माझं कर्ज संपूर्णपणे फिटले आहे, मी आता कर्जबाजारी नाही. काहीही लिहू शकता, निगेटिव्ह शब्दामध्ये सुद्धा लिहू शकता आणि पॉझिटिव्हमध्ये सुद्धा लिहू शकता. ज्या मिनिटाला युनिव्हर्स तुम्हाला जी बुद्धी देईल त्याप्रमाणे त्यात अफर्मेशन लिहा की या वर्षी मी कर्जबाजारी, मागच्या दोन हजार पंचवीस साली मी कर्जबाजारी झालो, हे वर्ष माझं सुखासमाधानाचं जाणार आहे. ही अफर्मेशन योग्य आहे सगळ्यात. त्यापेक्षाही तुमचं काय असेल, माझं घर बांधून नाही झालेलं, ह्याच्यातनं आपल्याला आता पुढं जायचंय, यावर्षी होणार आहे, जे काही दुःख आले, थोडक्यात समजून घ्या, जी काही तुम्हाला यावेळी दुःख आली, बारा असतील किंवा ते एकच असेल आणि तुम्हाला बारा वेळा लिहायचं असेल की माझं लग्न माझं लग्न होणार आहे, माझं लग्न होणार आहे, माझं लग्न होणार आहे, असंही लिहू शकता. मला जॉब लागणार आहे लिहू शकता, मी कर्ज बाजारातून मुक्त झालो लिहू शकता, माझा मला मूल झालं हे लिहू शकता, मी गाडी घेतली लिहू शकता, मी बंगला घेतला घेऊ लिहू शकता, मी परदेशी गेलो शिक्षणाला लिहू शकता, ॲडमिशन मिळाली, काय जे तुमचे प्रॉब्लेम या वर्षी आले ते या वर्षात सगळे तुम्हाला आता आपल्याला परत माघारी मिळणार, प्रॉब्लेम नाही माघारी मिळणार, त्याची जी उत्तरं आहेत ती यावर्षी आपल्याला परत म्हणजे पुढच्या साली आपल्याला पंचवीस साली ही मिळवायची आहेत. म्हणून चोवीस सालला टाटा बाय बाय करताना पौर्णिमेचा हा उपाय जरूर करा. ज्याला नाही समजलं तर परत परत तुम्ही माझा व्हिडिओ ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय म्हणत आहे ते. काळ्या पेननं बारा पानांवर हे सगळं लिहायचं आहे गुळगुळीत बाजूला, आणि पालथं पान घालून त्याच्यावर आपलं संपूर्ण नाव लिहायचं आहे, सारिका कुलकर्णी असं जसं नाव माझं आहे तशी जी तुमची नावं असतील ती काळ्या पेननं लिहायची आहेत. हे सगळं शांततेमध्ये करा. त्याच्यानंतर बारा लीव्ज हातामध्ये घ्या आणि अफर्मेशन द्या की दोन हजार चोवीस साली ही सारी दुःख माझ्या नशिबाला आली, हे युनिवर्स या यापुढं मला ही दुःख देऊ नका, मला माहीत आहे तुम्ही माझ्यासाठी तयार आहात आणि दोन हजार पंचवीस साली कष्ट आणि चांगले कर्म करायला मी पण तयार आहे, मला फक्त साथ द्या आणि या दुःखातनं बाहेर काढा, एवढीच माझी अपेक्षा आहे, असं बोला. आणि त्याच्यानंतर एक एक करत, बाराच्या बाराला नाही हे करायची, एक एक करत मेणबत्तीवर, बाकी कशावरही नाही. तो स्टार ऑफ डेव्हिड असेल तर अजून छान, कारण तो निगेटिव्ह ऊर्जा घालवतो, त्याच्यामुळे स्टार ऑफ डेव्हिड जर असेल तर त्याच्यावर करा. बाकी साधी तुम्ही कुठलीही शक्यतो काळी मेणबत्ती घ्या, त्यातनं नाही मिळाली तर तुम्ही पांढरी मेणबत्ती घेऊन त्याच्यावर थोडासा काळा पेन तरी मारा. काळ्या मेणबत्तीवर संपूर्ण ते सगळ्या बेल्यूज जाळून टाका, तेजपत्ता जाळून टाका. त्याची जी राख आहे ती नेहमीसारखीच की माझ्या आयुष्यातली दोन हजार चोवीसची सर्व दुःख युनिवर्स घेऊन गेले आहेत आणि आता माझ्याकडं छान छान दिवस माघारी येणार आहेत, हे करा. आता ह्याच्या बरोबर लगेच सुद्धा तुम्ही रेमेडी करू शकता दुसरी, की जे तुम्हाला यावर्षी हवं आहे ते मिळालं आहे म्हणून आणखीन बारा पानं पण तुम्ही घेऊ लिहू शकता, किंवा मग नवीन काय हवं आहे ही रेमेडी आपण अमावस्येला परत करूया. तर शांत मनानं फक्त बारा पानाची रेमेडी करा. आपले सारे क्रिस्टल ज्यांच्याकडं नवीन वर्षाचं ब्रेसलेट पोचलं आहे त्यांनी नवीन वर्षाचं ब्रेसलेट हे दोन हजार चोवीस साली च्या मूनला दाखवायचं नाहीये, नीट ऐका. ज्यांनी राशी ब्रेसलेट घेतलेले आहेत त्यांनी दोन हजार चोवीसच्या लास्ट फुल मूनला ते ब्रेसलेट दाखवायचं नाही. जी आपण वापरत आहोत ब्रेसलेट आत्ता तीच ब्रेसलेट मूनच्या प्रकाशात ठेवायची आहे. दुसरी गोष्ट, कायमसारखी ध्यान करायचं, मस्तपैकी श्वास घ्यायचा सोडायचा आणि त्या चंद्राचा पाऊस, त्या चंद्राचा प्रकाश आपल्यावर येत आहे, जी काही आपली दुखणी आहेत ती दूर होत आहेत किंवा सौंदर्य तुम्हाला मिळत आहे. सौंदर्यासाठी आणि मूल होण्यासाठी चंद्राची अंघोळ ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. गेल्या लाईट.
अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर हेही तुम्ही करू शकता. नुसतं फील करायचं, शांत बसायचं, श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आणि तो गारवा, तो चंद्र, तो प्रकाश आपल्या चेहऱ्यावरनं, आपल्या खांद्यावरनं, आपल्या पायापर्यंत जात आहे. ज्यांना मूल होत नाही त्यांनी तो प्रकाश आपल्या गर्भाशयावर, संपूर्णपणे तुमच्या गर्भाशयामध्ये जे जे प्रॉब्लेम आहे ते सगळे खेचून जात आहे. डोक्यापासनं ते पायापर्यंत चंद्राचा प्रकाश आपण अनुभवायचा. डोळे झाकून प्रत्येक अवयवावर त्याचं जसं पाणी सगळ्या अवयवांवर येतं त्याप्रमाणे चंद्राचा पाऊस, चंद्र स्वतः डोक्यापासून इमेजिन करत राहायचं की खांद्यावर आलाय, पाठ दुखतीये, मान दुखतीये, तिथनं खाली खाली. ज्यांना मुलं होत नाहीत त्यांनी गर्भाशयावर म्हणजे आपल्या पोटा ओटी पोटावर हात ठेवा आणि तिथले सर्व प्रॉब्लेम तुमचे निघून जात आहेत आणि तुम्हाला आता संतती प्राप्त होत आहे. या प्रकारचा आनंद, त्यावेळी चेहऱ्यावरची एक स्माईल, हे सगळं ठेवा आणि जेव्हा तो प्रकाश तुम्ही अनुभवाल, मी याच्यावर एक तुम्हाला व्हिडिओ देते की तुम्ही चंद्राच्या लास्ट मूनमध्ये कशी आंघोळ करू शकता, ह्याचा उद्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी आपण व्हिडिओ करूया. मला आठवण करून द्या ताई तो व्हिडिओ कर, म्हणजे मी त्याच्याबद्दलच्या सर्व मेडिटेशनचाच व्हिडिओ टाकते की तो तुम्हाला करायला येईल. मागं अश्विना वगैरे आपण जसं केलं त्या यावेळी हे शेवटच्या मूनला हे फील करूया आपण, तो व्हिडिओ करूया. फक्त आठवण करून द्या मला सारखी, तरच माझ्या लक्षात राहील, नाहीतर कामाच्या ह्याच्यात मी विसरून जाईल की मी काय प्रॉमिस केलं ते. तर गर्भाशयापासनं ते खाली पाय, मांड्या, पाठ, पावलं ज्यांची दुखत असतील तिथपर्यंत तो प्रकाश मस्तपैकी गारवा अनुभवा. आणि पायाच्या नंतर काळा धूर, काळं पाणी आपल्या पायातनं सगळं निघून जात आहे. म्हणजे ऑल बॉडीची सेवन चक्रा जागृत होऊन आपल्या बॉडीतनं जी काही घाण आहे ती निघून गेली. ही पाण्याच्या स्वरूपात, धुराच्या स्वरूपात तुमच्या डोळ्यासमोर काय येईल त्याच्या स्वरूपामध्ये ते सगळं घालवून टाका. मस्त मजा एन्जॉय करा तो चंद्र आणि बघा आयुष्यामध्ये तुमच्या काय बदल येतोय. एक आत्मविश्वास, एक एनर्जी, एक सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. आणि आपण ह्याच्यावर मेडिटेशनचा व्हिडिओ जरूर टाकूया, तर तेही तुम्ही बघा. तर चला, हा लास्ट फुलमूनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल छान छान कमेंट करा. परतच्या व्हिडिओची आठवण करून द्या, म्हणजे मी लगेच उद्या व्हिडिओ करेल. दुसरी गोष्ट, वरती दिलेल्या नंबरवरती छान छान ऑफर आहेत, तर स्टेटस बघायला कुणी विसरू नका. कामाला आजपासून सुरुवात होत आहे, तर जे कुणी राहिले असतील, काय असतील, सगळ्यांनी आपले मेसेज वरती घ्या, म्हणजे माझ्यापर्यंत ते पोहोचतील. दुपारी दोन वाजता लाईव्ह आहे, तर लाईव्ह बघायला विसरू नका. दोनपर्यंत जर माझं काम नाही उरकलं तर कदाचित तीनला लाईव्ह असेल, त्यावेळी दोनला माझा तुम्हाला मेसेज असेल, व्हॉट्सअपवर या की मी तीन वाजता लाईव्ह येते म्हणून. मी प्रयत्न करते दोनलाच मला जमेल, पण काय माझ्याकडनं थोडंसं काम आहे ते नाही झालं तर मात्र मग मी तीन वाजता लाईव्ह नक्की येणार आहे. आजचा लाईव्ह एन्जॉय करा सगळ्यांनी. आपण सुद्धा वर्षाच्या शेवट एक नाईन्टी नाईनचा आणि नाईन नाईन नाईनचा सगळं खे मला नाईनला आपण आगमन करत आहोत ना, मग नाईनचं स्वागत करायचं आहे आपल्याला. त्यामुळं नाईन्टी नाईनची ऑफर ही लवकरच येणार आहे, ती पण एका दिवसासाठीच असेल. नाईन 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 आणि नाईन नाईन या दोन्ही नऊ नव्याण्णव आणि नऊशे नव्याण्णव या दोन ऑफर दोन लाईव्हला असणार आहेत आणि त्या कधीही असणार आहेत. त्यामुळं त्या गोष्टीकडे लक्ष ठेवा. डायरेक्ट मी नाईन्टी नाईन तुमच्यासमोर घेऊन येऊ शकते. यावेळी ना मी ॲडव्हान्स पेमेंट घेते ना काही घेते. डायरेक्ट तुम्ही जेवढी बघाल, आधी क ह्याला टाकेल आपल्या काय म्हणतात त्याला, स्टेटसला टाकेल नक्की काय काय मिळणार आहे तुम्हाला, पण लाईव्ह डायरेक्ट चालू होणार आहे एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे जागृत राहा. सारिका लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा, त्याशिवाय तुमच्यापाशी माझं नोटिफिकेशन येणार नाही. बेल आयकॉनचं बटन जरूर जरूर दाबा, वरचे स्टेटस जरूर बघत राहा. काय ऑर्डर असतील तर ती या नंबरवरती द्या आणि फटाफट आय करून आपले नंबरवरती आणा. चला टाटा, बाय बाय.